नमस्कार, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. आज आपण बनवणार आहोत एक आकाशदिवा जो दोन वेगवेगळ्या आकारात आपण वापरू शकतो. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारात तुम्ही तो akash kandil म्हणून लावू शकता. या आकाश कंदिलासाठी आपल्याला 1 रुपयाही खर्च लागलेला नाही, कारण दिवाळीनिमित्त आपण घरात जी साफसफाई करतो तेव्हा घरात मिळालेल्या ब्राऊन पेपरच्या पिशव्यांपासून हा आकाशदिवा बनवलेला आहे. कसा तो आता आपण बघूया. सगळ्या पिशव्या छान खोलून घ्यायच्या, रजिस्टरच्या आकाराने त्याचे छान आयात कापून घ्यायचे आणि असे खूप सारे आयात कापून घेऊन त्याचा लिफाफ्यासारखा आपल्याला छान पट्ट्या तयार करायच्या आहेत. ह्या पट्ट्या तयार करताना लक्षात घ्या की किती करायच्या हे मी तुम्हाला सांगत नाहीये, कारण तुमच्या रजिस्टरचा आकार कसा आहे त्यावर पट्ट्यांची संख्या अवलंबून असते. जेव्हा तुम्ही तो स्टार उघडून बघाल तेव्हा तुम्हाला जर वाटलं की पट्ट्यांची संख्या कमी पडते आहे तर तुम्ही पुन्हा बनवून त्या जोडू शकता. तुमच्याकडे ब्राऊन कलरच्या पिशव्या नसतील तर ड्रॉइंग शीटचा वापर करू शकता. पिवळ्या रंगाची ड्रॉइंग शीट जर घेतली तरीसुद्धा तयार झाल्यावर हा आकाशदिवा खूप सुंदर दिसतो. आकाशदिव्याचं डिझाईन मी माझ्या आवडीचं काढलेलं आहे, तुम्हाला जे आवडेल ते डिझाईन काढू शकता. फक्त लक्षात घ्या, आकाश दिव्याच्या डिझाईनला काही काही भाग हा जोडलेला ठेवायचा आहे, तो कापल्या जाणार नाही याची खात्री करायची आहे. जसं की बघा, इथे मी जे बाहेर बाहेर टोकं काढलेले आहेत ते सरळ रेषा ठेवलेले आहे, तिथे ते जॉईंट आहेत. का? कारण खोलल्यावर ते तुम्हाला कळेल की ते जॉईंट असणं का गरजेचं आहे. आणि काही काही ठिकाणी आपल्याला डिझाईन आपलं आतमध्ये आलं लिफाफ्याच्या तरी चालतं, पण काही डिझाईनचा भाग हा लिफाफ्याच्या बॉर्डरवरच असला पाहिजे. ती लिफाफ्याची जी बॉर्डर आहे दोन्ही साईडची तिला अजिबात कापता कामा नये. असे खूप सारे तुकडे एकमेकांवर मध्यभागी फेविकॉलची रेष घेऊन चिटकून घ्यायचे. खोलल्यावर छान आकार तयार होतो. बघा, जिथे जिथे जोडलेलं होतं तिथे तिथे खोलल्यावर किती छान पाकळीचा आकार मिळतो. म्हणून डिझाईन निवडताना तसंच निवडा. याआधीही आपल्या चॅनलवर खूप सुंदर असे आकाशदिवे सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत, ते सुद्धा कमी खर्चातच बनवलेले आहेत. ते व्हिडिओ जरूर बघा. दिवाळीसाठीचं भरपूर डेकोरेशन आयटम्स आहेत जे घरगुती साहित्यातनं बनवलेले आहेत, त्यांच्याही व्हिडिओच्या लिंक मी देत आहे, आवड असल्यास जरूर बघा. आता इथे एक घोळ झालेला आहे की ब्राऊन कलरच्या पिशव्या असल्या कारणाने त्यांना उठाव देण्यासाठी मी ॲक्रॅलिक रंगाचं स्प्रे पेंटिंग केलं होतं, ग्रीन आणि ऑरेंज रंगाचं. पण काम करत असताना मी इतकी गुंगून गेले की मला वाटलं मी कॅमेरा ऑन केला आहे, पण मी कॅमेरा ऑन केलेला नव्हता, त्यामुळे त्याचं रेकॉर्डिंग झालं नाही. परंतु तुम्ही जर तो तसा जरी वापरला बिना रंगाचा तरी तो खूप सुंदर दिसतो, कारण प्रिंट किंवा अक्षराचा भाग आपण आतमध्ये दुमडलेला आहे, बाहेरच्या साईडनी पूर्ण प्लेन ब्राऊन रंग येईल याची आपण काळजी घेतलेली आहे. आणि ती प्रिंट दिसली तरी ती इतकी वाईट दिसत नाही, छानच दिसते. ॲक्रॅलिक रंगाचा वापर करत असाल तर पाणी कमीत कमी वापरा स्प्रे पेंटिंग करताना, नाहीतर कागद आपला आकार बदलू शकतो पाणी जर रंगामध्ये जास्त असेल तर. आणि रंग नसेल द्यायचा तर तुम्ही फेविकॉलचे स्प्रे पेंटिंग करून त्याच्यावर ग्लिटर स्प्रे करू शकता, म्हणजे तुमचा आकाश दिवा चमचमणारा होईल. आता इथे बघा, तो स्टारचाच आकार मध्यभागी जर उचलला तर छान असा आपला लॅम्पसारखा आकार मिळतो आहे. आता हा स्टारचा भाग आहे तो मध्यभागी सुट्टा आहे, ते सुटू नये म्हणून तुम्हाला एक पॅच तिथे द्यायचा आहे, तुम्ही तुमच्या आवडीच्या रंगाचा देऊ शकता. मी तो पॅच न देता तिथे आपली जी छोटी सेलवर मिळणारी लाइटिंग असते ती तिथे खोचलेली आहे. तयार झाल्यावरती खूप छान दिसते किंवा तुम्ही पूर्ण गोल राऊंड ती बारीक लाइटिंगची वायर त्या स्टारवर पसरून लावू शकता, ती पण खूप छान दिसते. आता बघा, मला तो स्टार न वापरता मला त्याचा लॅम्प करायचा आहे, म्हणून मग मी मध्यभागी पंचिंगच्या साह्याने छिद्र करून एक दोरा ओवून घेतला आणि त्याच दोऱ्याला दोन अजून दोरे ओवले, जेणेकरून मी तो दिवा हँग करू शकेल. आता हँग करण्यासाठी किंवा त्या पूर्ण गोल बनवण्यासाठी ज्या दोऱ्या वापरल्या त्यासुद्धा कागदी पिशव्यांना जे दोरे येतात तेच वापरलेले आहेत. परंतु हा दिवा मला अर्धवट वाटत होता म्हणून मग मी त्याच्या खाली एक छान असं लोलक बनवायचा प्रयत्न करते आहे. तो पण खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. स्ट्रेट पट्टी घेतलेली आहे, ती 1 इंच वरून दुमडून घेतली आणि मग बारीक बारीक खालच्या बाजूने त्याच्या पट्ट्या कापून घेतल्या आणि मग रोल करून जोडलेला आहे. त्यातून सुद्धा मी दोरा ओवून घेतला आहे आणि तो आकाशकंदीलमधून काढलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास त्या डोमचा आकार मोठा छोटा करता येतो, त्यासाठी तुम्ही पुठ्ठ्याची एक रिंग आतल्या बाजूने फिट्ट करू शकता. जितक्या आकाराची तुम्ही रिंग घ्याल तितक्या आकारात तो तुम्हाला स्लोप मिळेल त्या डोमचा. तयार झालेला आकाशदिवा खूप सुंदर दिसतो, कमी खर्चात बनलेला आहे. आकाशदिव्याचं डेकोरेशन कसं करायचं हे पूर्णपणे तुमच्या मर्जीवर आहे. तुम्ही ग्लिटरच्या टिकल्यासुद्धा वापरू शकता. आपण जेव्हा गोल बनवतो तेव्हा जर तुम्ही मध्ये बांगडी ठेवलेली असेल तर छान बल्बसाठीचं जे होल्डर आहे ते त्यातून जाऊ शकतं आणि आपण छान बल्बसुद्धा तिथे लावू शकतो. 1 रुपयाही खर्च न करता हा आकाशदिवा बनतोय, यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. तयार झाल्यावर हा आकाशदिवा इतका सुंदर दिसतो, मला तर खूप आवडला. तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी आनंददायी, आरोग्यदायी जाऊ हीच माझी मनापासूनची शुभेच्छा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.